निवडणुका कशा आता तातडीनं लागतील, कारण उद्याच्या फेब्रुवारीमध्ये तीन वर्ष होतील, बावीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी. त्याच्यामुळे आमची पण इच्छा आहे त्या लवकर व्हाव्यात, पण नवीन कार्यकर्त्यांना ज्यांचे चांगला अनुभव आहे त्यांना संधी मिळाली. नाही रे बाबा, आरोप झालेले खूप जणांच्यावर आरोप झाले असं नाही, त्या आरोपामध्ये तथ्य आहे का नाही हे दिसल्याशिवाय काही काही जण त्या आरोपाच्या यांनी व्याकुळ होऊन त्या ठिकाणी राजीनामा देतात. धनंजय मुंडेंचं स्पष्ट मत आहे की माझा दुरान्वय देखील दुरान्वय देखील याच्याशी संबंध नाही, कुठल्याही एजन्सीला तपासायला द्या. आता तीन एजन्सी तपासतायत, अजून कुठली एजन्सी त्या ठिकाणी लावा आणि त्यांनाही तपासायला सांगा. असं ज्यावेळेस ती व्यक्ती ठामपणे सांगते त्यावेळेस काम करत असताना पुन्हा दोषी नसणाऱ्यावर पण अन्याय होता कामा नये. आणि मी पुन्हा सांगतो, जर कोणी दोषी असेल, त्याच्यात अजित पवार दोषी असेल तरी त्याच्यावर कारवाई.
दादा.